डी डी सी एमला पण पठवून द्यायचा प्रयत्न केला. पण हे तयार करत असताना मी काय एकट्याने काम केलेलं नाही, मी माझी बौद्धिक क्षमता वापरली असेल, पण त्यावेळेस तुम्ही ही सगळी मंडळी जी होती ती विविध पातळीवर विविध पद्धतीनं काम करत होती. जेव्हा सात पाचचा जी आर आला आणि तुमचं दिलेलं वसूल करायचा प्रयत्न होता, तेव्हा मी एक ड्राफ्ट तयार करून पाठवल्यानंतर किमान पाच हजार लोकांनी मेल केले होते आणि त्यामध्ये कोळी समाजाचा मोठा वाटा होता. आणि ते मेल केल्यानंतर तुम्हाला चार दिवसात तो जी आर स्थगित करावा लागला. मी आज या प्रसंगी दामोदरजी खडगी, विनोद ढोरे आणि सांगलीचे संजीव कोळी या तिघांना स्टेजवर बोलवेल एक प्रातिनिधिक समोर स्वरूपात. खडगीजी, ढोरे साहेब, नाशिक या या या, संजीव कोळी, तिघांनी स्टेजवर या. काय होतं, काम करतो, काम करत असताना मला जरी डोकं असेल किंवा यांच्याकडं संघटन कौशल्य असेल, पण ही काम करत असताना काही मंडळी जी प्रातिनिधिक स्वरूपात असतात ती सातत्यानं तुमच्या मागे लागलेले असतात, त्यांना दिलेली जबाबदारी ती पार पडत असतात. ती जर नाही केलं, तुम्ही नसले तर आम्ही काय उपयोगाचे नाही. जोपर्यंत तुमचं कॉर्डिनेशन होणार नाही ना तोपर्यंत काही होत नाही, किंवा नुसतंच डोके जमा केली आणि संघटना चालवणं होत नाही. त्याला वैचारिक तात्विक गोष्टीची गरज असते आणि ती केल्याशिवाय एक गुलदस्ता घ्या तिघांना. लगेच साहेब सर ही नाही नाही तुम्ही आपल्या जागेवर जाऊन बसा. हे तिघं उभे का केले मी? कोळी साहेब कोळी समाजाचे आहे, ढोरे साहेब धनगर समाजाचे आहे, दामोदर खडगी हलबा समाजाचे आहेत. ही तीन चार अशी विविध समाजाची लोक मी स्वागत करतो यांचं. तर ही मंडळी जी आहे ती सातत्यानं जर मी सांगितलं खडगीजींना का तुम्हाला इथं जाऊन भेटायचं आणि त्याला या पद्धतीनं करायचं आहे, तो फॉलोअप यांनी घेतला. जेव्हा रमेश दादाला बोलायचं असेल तर कोळी साहेबांना सातत्यानं बंबार्डिंग करायचं काम असेल, कारण तुम्हाला माहीत आहे की सगळी चर्चा झाल्यानंतरही चार कॅबिनेटला विषय आला नाही. तर अशा वेळेस वारंवार तुम्हाला गेलं पाहिजे. तुम्ही जर म्हटलं की मी एका समाजाच्या माध्यमातून जातो तर काम होत नसते, कारण जेव्हा सत्तेमध्ये बसलेले लोक असतात त्यांना माहीत असते की विविध समाजातनं माझ्याकडे रेटा असेल तर त्याचं काउंटिंग होत असते, ते कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागते. त्या कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून मी जेव्हा सांगितलं कोळी साहेब तुम्ही रमेशदादा पाटलाला सारखं फोन करा, याच्यामध्ये आम्हाला आणखी दोन माणसांना सहकार्य केलं जे ॲफ्रोचे सदस्य नाही आहे, इंजिनियर पेंटर जे सोलापूरला असतात सुधाकर सुसलादी सोलापूरला असतात, त्या लोकांनीही त्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं. तर मी तुम्हाला इथं स बसलेल्या सगळ्या मंडळींना सांगेल की हे श्रेयवादाची लढाई नसते. जोपर्यंत तुम्ही असा एकत्र येऊन लढा देणार नाहीत, प्रत्येकाचे काम करण्याची पद्धती वेगवेगळी असते, प्रत्येकाला तुम्हाला सामावून घ्यावं लागेल आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही पुढं गेला तरच काम होईल, अन्यथा आपल्या अधोगतीला आपण आपल्याला स्वतः जबाबदार असतो. तुम्ही म्हटलं की मीच श्रेष्ठ, मीच सगळं करतोय, असं होत नसते. तुम्हाला सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागेल, सगळ्यांना सामावून घ्यावं लागेल आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या व्यूहरचना करावं लागेल. तुम्हाला माहीत आहे हा जी आर निघाला, आज तुमचे खूप मोठा फायदा झालेला आहे. जे आमचे बाहेर झाले गेलेले कर्मचारी होते त्यांचा जो गॅप होता तो खंड समापित केलेला आहे. म्हणजे जे पेन्शनला काउंट झाले नसते ते काउंट झालेले आहेत. पण मी तुम्हाला याच्यातला एक धोकाही सांगतो आणि एक फायदा पण सांगतो की असाच जी आर तुम्हाला अठरा पाच तेरा पाच अठरा पाच ते तेराला निघालेला होता, असाच तीस जून दोन हजार चारला पण निघालेला होता, पण सुप्रीम कोर्टाची जजमेंट आली, सगळं विड्रॉ करून टाकलं. हाही जी आरच आहे.